भारतरत्न मिळाला पाहिजे अणला भाऊ साठे लोकशाही तर होतेच होते परंतु ते मोठे अत्यंत साहित्य सम्राट होते आणि शाळेमध्ये न गेलेला जो मातन समाजाचा जो व्यक्ती होता त्याने एवढ्या मोठ्या कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत की त्यांची बुद्धी होती ती अत्यंत होती आणि गिरणीमध्ये काम करत असतानाही त्यांनी आपलं साहित्य निर्माण केलेलं आहे आणि दलित समाजाच्या मातृ समाजाच्या जागृतीसाठी त्यांचं फार मोठं योगदान आहे आज सगळ्या महाराष्ट्रभर साहित्य सम्राट नानाभाऊ जयंती साजरी होते आणि पुणे हे अत्यंत मात्र समाजाचा मोठा पबाली किल्ला आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वर्षाला हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी येतात आणि मी सुद्धा तिथे पार्लमेंट अण्णाभाऊ जयंती असताना मी कार्यलो आहे आणि अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालं पाहिजे ही मागणी मी पार्लमेंट केलेली आहे अशा पद्धतीचं पत्र जे आहे ते मान्य अमित शहा दिलेलं आहे आणि अण्णाभावांना साहेब भारतरत्न किता मिळाला पाहिजे ही रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे मंत्री माझी मागणी आहे आणि मी नक्की त्यासाठी प्रयत्न करणार साहेब फक्त जयंतीच्या वेळेसच अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्नाची मागणी होत असते मात्र जयंती झाल्यानंतर त्या मागणीकडे विसर पडतो असं दिसत परंत अनेक वर्षांपासून ही मागणी होती मागणी आहे म्हणजे महात्मा फोले नाही भारत मिळावा अशा पद्धतीची मागणी आहे अण्णाभावांना भारतबद्ध मिळालं पाहिजे अशी मागणी आहे आणि अण्णाभावनचे म्हणून योगदान आहे महात्मा फोलेचं योगदान आहे जरूर मी नरेंद्र मोदी यांच्याशी चर्चा करणार आहे आणि मी तशा पद्धतीने त्यामुळं अण्णाभावन जे व्यक्तिमत्व आहे व्यक्तिमत्व अत्यंत बलांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी जसा समाज जागृत केलेला आहे तसा अंगणाभाऊंच्या माध्यमातून मात्र समाज प्रचंड जगात झालेला आहे अण्णाभाऊंचे पुतळी अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये मात्र समाजा मोठ्या संख्येनं आहे दिल्ली समाजामध्ये बौद्ध समाजानंतर मोठी ताकद असणारा मातर समाज आहे आणि या मातर समाजासाठी तसं अण्णाभाऊसाठी विकास महामंडळी स्थापन करण्यात आलेलं आहे आणि मातृ समाजाच्या उत्थानासाठी राज्य सरकार प्रतिनिधित आहे परंतु आता राज्य सरकारच्या वतीनंही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपनिधी जे आहे एकनाथ जी आहे देवेंद्र फडणवीस आहे त्यानंतर दादा पवार आहेत त्यांना एकदा मातृ समाजाचे भेटलं पाहिजे आणि राज्य सरकारच्या वतीनंही या संबंधाची मागणी करणं अत्यंत आवश्यक आहे कारण राज्याच्या वतीनं शिफारस झाल्यानंतर भारत विचार होत असतो त्यासाठी राज्यसभेने प्रयत्न करावा आणि मी सुद्धा मंत्री म्हणून मी आर पी आय अध्यक्ष म्हणून मी त्यासाठी प्रयत्न केला आहे मात्र समाजाच्या जागृतीमध्ये हल्ला भावांचं फार मोठं योगदान आहे उद वस्तार आहे त्यांचं मोठं योगदान आहे त्यामुळे मात्र समाजाच्या पाठीशी रिपब्लिकन पक्ष ताकद नको आहे रिपब्लिकन पक्षाने मात्र आघाडी सुरू केलेली आहे आणि आमचे म्हणून साठी होते नाही ज्यांना आम्ही महाराष्ट्रात जातेशी बनवलं होतं आणि ठिकठिकाणच्या मातर समाजाला बौद्धी देशामध्ये आणून बौद्ध आणि मातरंग यांची एकता आहे ती निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे त्यामुळे मातर समाजाच्या पाठीशी अडके कायम उभा राहणार आहे त्यांच्या अडचणी आहेत त्यांच्या अडचणी पूर्त करण्यासाठी नक्की मातर समाजाच्या पाठीशी आम्ही आहोत आणि अण्णाभाऊंचं स्वप्न साकार करायचा असेल तर आपण अण्णाभाऊंच बाबासाहेबांसोबत साकार करायचा असेल सर्व दलित आणि सामाजिक दृष्टीबी तो पाहिजे साठी माझा प्रश्न सुरु एस एससी एसटीचा कोटा संदर्भात जो निर्णय झालाय त्याबाबत काय म्हणणं आहे तुमचं कॅटेगरी सब कॅटेगरी करण्याबद्दल कोटानी आदेशले घेत असाल सब कॅटेगरी एससी आ... सब कॅटेगरी करण्याबद्दल जो निर्णय सुप्रीम मागणी आहे म्हणजे अनेक ठिकाणी मागणी आहे महाराष्ट्रामध्ये मातन समाजाला कॅटेगरी मिळावी अशा पद्धतीची मागणी आहे त्याचा विचार अजून सरकारने के करावा मातन समाज या मोठ्या संख्येने महाराष्ट्रामध्ये आहे आरक्षण का फायदा होना चाहिए वायनाड में जो आगले तो आगले तो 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 भी घटना हुई है वायनाड एक जो क्षेत्र है एक क्षेत्र राहुल गांधी जी का क्षेत्र है और वो तो वहाँ से तो दो बार तुम पर आए हैं और जिस तरह माननीय अमित शाह जी ने भी ये तो बताया है कि भाई इसकी सूचना राज्य सरकार को जितनी थी वह ऐसा कुछ हो सकता है राज्य सरकार ने वहाँ ध्यान नहीं दिया राहुल गांधी जी ने वहाँ ध्यान देने की आवश्यकता थी मेम्बर ऑफ पार्लियामेंट उन्होंने वहाँ अध्यक्ष ज्यादा ध्यान देने की आवश्यकता थी लेकिन राहुल गांधी जी ने ऐसा कुछ नहीं किया है लेकिन कम से कम एक सौ चौसठ लोगों की मृत्यु वहाँ हुई है लोग बेसहारा हो गए हैं और भारत सरकार उनके साथ है उनके बारे में हमें भी है और ऐसी घटना ना घटे जरूर मुझे प्रयत्न होना चाहिए लेकिन राज्य सरकार ने ध्यान देने का हो सकता है नितिन गडकर नंबर लगेगा होता महाराष्ट्र हाथ भारतीय जनता पार्टी का सभा त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे डेप्युटी मुख्यमंत्री तर आहेतच आहे परंतु जे पी नड्डा यांचा कार्यकाळ संपत आलेला आहे त्यामुळं त्यांना गुणांतर त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा एक चेहरा जो आहे तो चेहरा त्याचा व्यापक चेहरा आहे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री काम केलेलं आहे महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून त्यांचं योगदान फार मोठं आहे नेतृत्व भाजप नेतृत्वाला महाराष्ट्रात फडणवीस नको आहेत का म्हणजे महाराष्ट्रामध्ये जर ते आहेतच आहेत आणि दिल्लीला गेली तर ते महाराष्ट्रामध्ये राहणारच आहे त्यामुळं जर त्यांना राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी मिळाली तर खरी म्हणजे आता अनेक लोकांच्या नावाचा विचार सुरू आहे त्याच्यामध्ये देवेंद्र विचार होतो आहे आणि जर देवेंद्र फडणवीस जर राष्ट्रीय अध्यक्ष झाले तर भाप जो मज़ा रा राज ठाकरे म्हणतात आहे की पुण्याची दुर्दशा झाली आहे पूर येऊन गेला पुण्यात राज ठाकरे म्हणले की सर्व सुधारदार हे सगळं मला असं वाटत की पुणे शहरामध्ये पाण्यामुळे लोकांचे फार मोठे बेहाल झालेले आहे मोठ्या प्रमाणामध्ये घरामध्ये पाणी फिरलेलं आहे दोन गरिबांची घर झालेली आहे त्यांनी कमवलेले सगळे जे काय त्याची प्रॉपर्टी आहे कपडे आहे धान्य आहे इतर सामान आहे सगळं पूर्णपत झालेलं आहे या सर्वांचा जो बंचनामा आहे तो झाला पाहिजे आणि राज्य सरकारच्या वकिलींना ज्या त्यांचं नुकसान झालेलं आहे त्याला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे पण पुन्हा अशी घटना होऊ नये माणसाचं जे पाणी आहे ते पाणी जे आहे ते तर सोडत नव्हतं गरीब पाणी त्या ठिकाणी आलेलं आहे तर याचा अंदाज घेऊन त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे आणि पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे जास्त मोठा पाऊस झाला तर घरामध्ये पाणी जाऊ नये यासाठी एक विशेष करणं अत्यंत आवश्यक आहे आणि महानगरपालिकेच्या काय करू पुण्यामध्ये अनेक वेळेला हे प्रकार घडलेले आहेत अनेक वेळेला ते पाणी गेलेलं आहे त्यामुळं कायमचा बंदोबस्त करण्यासाठी त्याच्यामध्ये काहीतरी विशेष रणनीती तयार करणं अत्यंत आवश्यक आहे आणि लोकांचे हाल होणार नाही काळजी राज्य सरकार आणि महानगरपालिकेने घेतली पाहिजे अशी माझी त्यांना देवेंद्र फडणवीसांना आव्हान दिलं एक तर राजकारणात देवेंद्र फडणवीस राहतील किंवा मी राहील असं म्हणते अशा प्रकारची टिप्पणी मला वाटतं की राजकारणामध्ये दोघे राहतील म्हणजे आणि राजकारण जे आहे ते राजकारण एकाच राजकारण होत नाही आहे त्याला एक विरोधक आणि एक म्हणजे अशा पद्धतीचं असतं त्यामुळं मान्य उद्धव ठाकरे जे म्हणतात एक तर ते राहतील ना तरी राहतील पण माझी दोघांना विनंती आहे दोघांनी राजकारणात राहिलं पाहिजे आणि दोघी माझी चांगली भिंती आहे त्यामुळं असं आव्हान देऊन मला वाटतं एवढं असा आहे आणि त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी काय एकनाथ शिंदेना फोडलं ना असं नाही आहे तर एकनाथ शिंदे ना शिंदेही नाराज होतो उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री बनण्याच्या वेळेला एकनाथ शिंदेना यांना मुख्यमंत्री बनवायला पाहिजे होतं त्यांना मुख्यमंत्री बनवलं असतं तर कदाचित ते बाहेर आले नसते त्यामुळे एकनाथ शिंदे जे आहेत एकना एकना ते एकनाथ शिंदे यांनी शिवसेने फोडलेला आहे हा जो त्यांची सीड आहे ती सीड त्यांनी मनापण काढून टाकावी आणि त्यामुळं मलाच वाटतं की दोघांनी मला वाटतं दोघांची चांगली संबंध होते आणि पुन्हा एकदा दोघांची मैत्री राहावी अशी आमची इच्छा आहे पुढचा मुख्यमंत्री कोण म्हणजे पुढचा मुख्यमंत्री जर यांचा काय वाद मिटला नाही तर मी आहे <laughs>